Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
महाराष्ट्राचं श्रावणबाळ म्हणून ज्यांची महती आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये कोणत्याही पद्धतीची अडचण आली, पंचतारांकित एखाद्या हॉस्पिटलमध्ये एखाद्या गरीब रुग्णाला मदत करायची असेल तर ते फक्त महाराष्ट्रात एकाच मंत्र्याचं नाव घेतलं जातं, ते म्हणजे माननीय नामदार हसनसो मुश्रीफ.
Human
papilloma
virus HPV.
Maharashtra राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचे नेते हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत कोल्हापूर जिल्ह्या हा कॅन्सरमुक्त करण्यासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी लसीचे नियोजन केलेलं आहे. तर याची सुरुवात कागल विधानसभा मतदारसंघातून आम्ही केलेली आहे. 27, 28 आणि 29 असा 3 दिवसाचा आम्ही प्रोग्राम आखलेला आहे. परवा दिवशीपासून गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील प्राथमिक विद्यामंदिरे आज पूर्ण होत आहेत आणि आज गडहिंग्लज शहरातील नगरपालिकेच्या शिक्षण मंडळाच्या 5 शाळा आज आम्ही त्याचा शुभारंभही केला आणि आज त्या शाळेंचं लसीकरणही पूर्ण करत आहोत. आदरणीय मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस हा रामनवमीला 6 तारखेला होणार आहे. त्याच्या आधी हे कॅन्सरचं लसीकरण पूर्ण करण्याचा आम्ही एक संकल्प घेतलेला आहे. त्यानंतर काही शाळांच्या परीक्षा आणि मे महिन्याच्या सुट्टी लागणार आहे, तर त्या आम्ही हा संकल्प पुढे जून महिन्यात पुढे कंटिन्यू करणार आहोत.
तुझा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुला आज काय गिफ्ट, सगळ्यात मोठं गिफ्ट काय मिळाले?
साहेबांच्याकडून कॅन्सर होणार नाही म्हणून लस.
हे सगळ्यात मोठं गिफ्ट मिळालं ना तुला, कसं वाटतंय? आनंद झाला?
8 मार्च महिला दिन निमित्त खरोखरच साहेबांनी एक अनमोल आम्हाला एक गिफ्ट दिले आहे, वॅक्सिन आणून.
आमच्या पाटलांच्याकडे गेलो, त्यांनी ज्या ज्या गोष्टी, तर आज BR
जरासं.
Thank you Mushrif साहेब.
lab आमच्याकडे आले.
जगात 8 मिनिटाला एक महिलेचा मृत्यू ह्या कॅन्सरमुळे होतो. HPV लस सिरम इन्स्टिट्यूटनं तयार केली. ही महागडी लस मुश्रीफ साहेबांच्या फाउंडेशनमार्फत मोफत पोहोचवण्याचं काम हे मुश्रीफ साहेबांनी केलं आहे. ही लस पोहोचवण्याचं काम मुश्रीफ साहेबांनी केलंच आहे. त्यासोबतच हा संकल्प जो सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे राष्ट्रवादीची सर्व फळी असेल ह्या युवकांनी व आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा केलेलं आहे. आमच्या उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर चंद्रकांत खोत साहेब यांच्या नेतृत्वाखालील सर्व सिस्टर स्टाफ या सर्वांनी लस ही संकलित करून सुरक्षित ठेवून ती लस सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चांगला उपक्रम त्यांनी केला आहे.
HPV vaccine ही अमेरिकेमध्ये 10 वर्षापूर्वीपासून महिलांना देण्यात येत आहे, पण आमच्या देशात आता मुश्रीफ साहेबांच्या हस्ते ही वॅक्सिन त्यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांना देण्यात येत आहे. वॅक्सिनचा महत्त्व असं आहे की दर 8 मिनिटाला महिला मरण पावते ह्या कॅन्सरमुळं, तर तो कॅन्सर महिलांना पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर होऊ नये म्हणून ही लस दिली जाते. त्या लसीचा कुठलाही साईड इफेक्ट नाही.
केला जाणारा हा लसीकरणाचा उपक्रम हा कोणाच्या डोक्यामध्ये न येणारा हा कार्यक्रम घेऊन या कार्यक्रमामध्ये न भूतो न भविष्य अशी या ठिकाणी प्रगती करून या महिलांसाठी खास करून उत्तम अशी सोय या मुश्रीफ साहेबांनी केलेली आहे.
10th झाले. कुठल्या शाळेत? Creative high school. आज तू कुठली लस घ्यायला लागलीस, तुला काय माहिती आहे? HPV कशाबद्दल आहे ती?
कॅन्सर होऊ नये म्हणून.
त्याच्यासाठी आहे. हे कोण द्यायला लागले लस तुम्हाला माहिती आहे?
हसन मुश्रीफ फाउंडेशन.
सर्व योजनेंचा जर खऱ्या अर्थाने विचार जर केला तर मुश्रीफ साहेबांना खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा श्रावणबाळ म्हणून ओळखलं जातं आणि खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांना मंदिरवाले बाबा अशी जनतेनं जी उपमा दिली आणि खऱ्या अर्थानं वैद्यकीय शिक्षण खात्याची जबाबदारी आदरणीय आमच्या नेत्यावर आली. कुणाच्याही डोक्यात ही संकल्पना नव्हती. HPV लस ही कुणाच्याही याच्या आधीच्या मंत्र्यांच्या डोक्यात कुणाच्या नव्हती. आदरणीय मुश्रीफ साहेबांनी ही संकल्पना गोरगरीब जनतेसाठी आणि गोरगरिबांच्या ज्या 9 ते 26 वयोगटातील मुले आहेत त्यांच्यासाठी ही लस आदरणीय मुश्रीफ साहेबांनी उपलब्ध करून दिली. खऱ्या अर्थाने मी गडहिंग्लज शहरातील सर्व माझ्या माता भगिनींच्या वतीनं मी मुश्रीफ साहेबांचे मनापासून आभार मानतो.
माननीय हसन मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस करूया खास.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
Thank you Mushrif Saheb.